तर आज जायचं आहे आपल्याला Kolhapur ला आणि इकडं आपलं शेडचं पण काम चालू आहे बघा. मिस्त्री आलेत, इथे शेड बांधायला, हे शेडचं काम चालू आहे. तर बऱ्यापैकी आता आवरलंय आणि जेवायचं आहे आता. जेवून भेटू Kolhapur. म्हणू आमच्या घरात दोन दोन म्हणी आहेत बघा. हे बघ कशा आहे बसल्या, नुसतं झोपाय पाहिजे, झोपा काढा पाहिजे नुसत्या. काय हां, चल येणार Kolhapur ला? ही बाई इथे एक मनू आहे. मनू हां आणि चिडालीस का? हां, पिल्ल हे हे पिल्ल बाळगल्यामुळे तुला राग आलाय. हां, हेच पिल्ल आम्ही हिला घरात बाळगलं म्हणून हिला राग आलाय. हे बघा चिडते. तर पहिला जरा आता गाडी धुवून घेतो. गाडी जरा असं धुवायला पाहिजे. तर आता गाडी वगैरे धुतल्या मस्तपैकी आणि आपण पण आता तयार झालोय. आता निघायचं. आपलं दुकान, गाडी आणि आपण आता वेटूक Kolhapur. चला, उत्तूरजवळ आलोय बघा आपण. उत्तूरातनं आपल्याला जायचं आहे निपाणी मार्गे Kolhapur. तूर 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 उत्तुरात आज जाऊया, एक छोटंसं काम आहे. उत्तुरातनं मग एक दहा मिनिटाचं काम आहे, काम करून आपण निघूया. मग इथं उत्तूरजवळ रोड करायला चालू आहे बघा, रस्ता करायला चालू आहे, रस्ता रुंदीकरण, नवीन रस्ता करायला चालू आहे इथे. आणि काय लोचा काय झाला, गेलो काम होतं उत्तूरमध्ये, गेलो प्रिंट काढायला गेलो का नेट कॅफे, त्याचं काय प्रिंटच निघेना. अर्धा पाऊण तास त्याने घालवला, माझी प्रिंटच निघेना. ती काय पाय करून शेवटी काढली प्रिंट. आता वाजले अकरा, दोन वाजता पेपर आहे. आता पोचणार का मी? आणि असला रस्ता काय सांगायचं. Kolhapur च्या पुढे जायला पाहिजेत मला. वेळ गेला वाया, एक तास वाया गेला. दहा वाजता उत्तुरात आलेलो. तर भावानं आत्ता पोचलोय बघा तौंदी घाटात, हायवेला पोचलोय.
गोकुळ शिरगावमध्ये मित्र एक वाट बघायला, त्याला घेऊन जायचं आहे गोकुळ शिरगावमध्ये. तर तौंदी घाटाचं पण काम चालू आहे बघा. किती वेळ लागतोय काय माहीत, ट्रॅफिक असणार पुढे जरा. आणि ह्यो काय विषय बघा की पुढं ड्रायव्हर, पाठीमागं ड्रायव्हर. हा बघ काय काय विषय बघ, पुढं चाकाने मागं चाका, मध्ये चाकच नाही त्याला, कसली मशीन आहे बघ. तर भावानं आता आलोय गोकुळ शिरगाव जवळ. हा भाऊ दिसला, हसालाय बघ. काय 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 भावा, D J M P Mahesh Patil, Mahesh Patil D J M P in the mix. भाऊ पेपर देऊन आलाय काल. चेस. आलोय बघा परीक्षा सेंटरवर, आयन डिजिटल झोन Kolhapur. आणि गर्दी बघा की एवढं पब्लिक आहे. आणि आपला महेश पाटील पण आहे मागे. तर जायचं आपण, प्रिंटा काढल्यात, प्रिंट घेऊन जायची. चला. कसला विषय
कसा गेला?
अंदाजे सगळा तुक्का.